रात्र सव्वीसावी बंधू प्रेमाची शिकवण मे महिन्याची सुट्टी होती आम्ही सारी भावंडे त्यावेळी घरी जमलो होतो पुण्यास मामांकडे शिकावयास राहिलेला माझा मोठा भाऊ घरी आला होता तो पुण्यास देवीच्या साथीत आजारी पडला होता त्याला आतुन देवी आला होता अंगावर तीळ ठेवण्यासही जागा नव्हती मोठ्या मुश्किलीनेच तो वाचला होता मी दापोलीस जवळ शिकाव्यास राहिलेलो होतो मला घरी जाता येत असे शनिवारी रविवारी सुद्धा मनात आले तर मी घरी जाऊन यायचो परंतु माझा मोठा भाऊ दोन वर्षांनी घरी येत असे त्यावेळेस तो दोन वर्षांनी घरी आला होता दुखण्यातून उठून अशक्त होऊन घरी आला होता देवीच्या रोगातून उठलेल्या माणसाच्या अंगात उष्णता फार वाढते देवीची फार आग असते काहीतरी थंड पोटात जावयाची आवश्यकता असते गुलकंद देणे सर्वात चांगले परंतु आमच्या घरी कुठला गुलकंद पैसे कोठून आणवयाचे परंतु माझ्या आईने गरिबीचाच उपाय शोधून काढला कांदा फार थंड असतो कांदा फार स्वस्त आहे पौष्टिकही आहे कांद्यात आहे असे डॉक्टर अन्न म्हणत असू कारण नेहमी कांदा असेच कांदा भाकर खाणाऱ्या मावळ्यांनीच केवढा पराक्रम केला शारीरिक श्रम भरपूर करणाऱ्यास कांद्यापासून अपाय नाही परंतु केवळ बौद्धिक श्रम करणाऱ्यास मात्र तो बरा नाही कांद्याचे गुणधर्म काही असोत माझ्या आईने कांद्यांना अर्धवट पाप दिली। पाक दिली वरची साले काढून ते गुळाच्या पाकात घातले हा कांदेपाक फार थंड असतो असे सांगतात आई माझ्या मोठ्या भावास रोज पाकातील दोन तीन कांदे देऊ लागली मी एक दिवस आईला म्हंटले आई आम्हाला कधी पाकातला कांदा देऊ नकोस हो मी तुझा नावडीचाच मुळी दादाला कांदे भिंदे त्याला भातावर तूप जास्त दही जास्त आम्हाला काही नाही आम्ही जवळचे ना आम्ही नेहमी घरी येतो आम्हाला कोण विचारतो जवळ असे ते कोपऱ्यात बसे लांबचे स्वप्नी दिसे आहे बोवा दादाची मात्र चमान आहे मला तरी देवी आल्या असता तर बरे झाले असते मिळाला असता कांदेपाक मिळाले असते दही दूध मिळाले असते गाईचे तूप माझे शब्द ऐकून दादा स्वाईट वाटले माझा दादा थोर मनाचा होता शिकण्यासाठी त्यालाही पुष्कळ कष्ट करावे लागत होते परंतु मुकाट्याने सारे सहन करीत असे माझ्यासारखा खटाळ खोडसाळ तो नव्हता शांत व धीमा होता समुद्र जसा आत वडवानळाने जळत असतो तसा तो आत दुःखाने अपमानाने जळे परंतु तोंडातून ब्र कधी काढीत नसे तो मनातील दुःखे कधी कोणास सांगत नसे स्वतःचे दुःख स्वतःची करुण कहाणी दुसऱ्यास सांगून त्याला आणखी का दुःख द्या असे तो म्हणे दादा आईला म्हणाला खरेच आई मला एकट्याला खायला लाज वाटते हो उद्यापासून मला देऊ नकोस साऱ्यांना देणार असशील तरच मला दे देवी बऱ्या झाल्या आता काय बरणीत आहे तो चार दिवस आम्ही सारे मिळून खाऊ आई म्हणाली अरे तुम्ही माझे कोणी सावत्र का मुले आहात श्याम असे रे काय घालून पाडून बोलतोस अरे त्याच्या तळपायांची डोळ्यांची सारखी आग होत असते रात्री तळमळत असतो त्याला झोप येत नाही हे तुला माहीत नाही का त्याला थंडावा मिळावा म्हणून हे औषध आहे खाण्यासाठीच का जन्म आहे म्हणे मला का नाही देवी आला श्याम अरे असे म्हणावे का देवाला काय वाटेल चांगले धडधाकट शरीर दिले आहे तर तुला नुसती भूत आठवतात श्याम तू का आता लहान आहेस मग ती पुराणे लक्ष्मणाचे भरताचे किती प्रेम उगीच वाचायचे वाटते काही त्यातला गुण घ्यावा तुझाच ना तो भाऊ का कोणी परका आहे अरे परक्याचाही हेवा करू नये परक्यालाही तो आजारी असेल तर द्यावे तू घरी आलास म्हणजे तुझ्या पायांना नाही का मी तेल चोळीत कडक पाणी देत तू घरी आलास म्हणजे काही गोड करून मी नाही का तुला घालीत नारळी पाकाच्या वड्या नाही तर दुसरे काही तरी नाही का करून देत बरोबर भावाचा का असा मत्सर करावा पुढे मग मोठेपणी एकमेकांची तोंडेही नाही रे पाहणार असे नका हो करू श्याम दादा आईला म्हणाला आई तू उगीच मनाला लावून ला घेतेस श्यामच्या मनात नसते हो काही चल तू आम्हाला आज पानग्या करून देणार आहेस ना मी आणू केळीचे फाळके काढून आई म्हणाली जारे श्याम फाळके काढून आण पाणी नको हो कापू ते पान कापे घे वरची पाणी काप जा मी गेलो व पान काप्याने केळीच्या उंच गेलेला डांगा कापून खाली पडला पाणी नीट कापून घरी आणली अण्णा ताटोळी मला वाजवायला दे मी फटफटे करीन बाबूला म्हणाला आई पानग्या करावयास बसली कडत कडत पानगी आम्ही खाऊ लागलो वरती लोणी फासले होते त्यामुळे फारच छान लागत होती अरे पहाटे तुळशीला नैवेद्य दाखविलेली लोणी साखर तेथे शिंपित असेल ती घ्या आई म्हणाली रोज पहाटे तुळशीला लोणी साखरेचा नैवेद्य आई दाखवीत असे दादाने कांदेपाक आणला व पानगी बरोबर त्याने सर्वांना वाढला आई म्हणाली श्याम उद्या नको हो मागू तुमच्या भावावर तुमची दृष्ट नको हो पडायला शहाणा हो मी त्या दिवशी रागवलेला होतो सकाळपासून मी कोणाशी धड बोललो नाही दादांनी मला विटी दांडू बोलवले मी गेलो नाही दादा मग बाबुल्या बरोबर खेळू लागला छत्रीच्या काडीचे घासून बाबुल्यांनी बाण केले होते दादा नेम मारित होता तो झाडांना बाण मारी व झाडातून चीक बाहेर पडे मी रागाने जाऊन म्हटले दादा त्या झाडांना का दुखावतोस त्यांच्या अंगातून रक्त काढतोस दादा म्हणाला मग विटी दांडू खेळावयास येतोस माझे अडले आहे खेटर मी नाही येत जा फणकार्यांनी मी निघून गेलो दादावर माझे प्रेम नव्हते परंतु झाडावर मी प्रेम दाखवू पाहत होतो ती वंचना होती जो भावावर प्रेम करीत नाही तो झाडावर काय करणार दुपारची जेवणी झाली दादा पडला होता तो आपले तळवे हातांनी कुरवाळीत होता त्याच्या तळपायांची सारखी आग होत असे आज इतकी वर्ष झाली तरीही त्याच्या तळव्यांची आग होते मग त्यावेळेस तर तो नुकताच देवीतून उठलेला दादाच्या पायांवर मी रोज पाय देत असे त्याला त्यामुळे बरे वाटत असे परंतु त्या दिवशी मी रागवलेलो होतो दादा माझ्याकडे पाहत होता मुकेपणाने मला बोलावित होता परंतु त्याच्या पायावर पाय द्यावयाचे नाहीत असे मी ठरविले होते मी दुष्ट झालो होतो माझ्यामधील सारे प्रेम त्या दिवशी मरून गेले होते त्या दिवशी मी फत्तर झालो होतो दादाने शेवटी मला हाक मारली व तो म्हणाला श्याम देतोस का रे तळव्यावर पाय मला तुला सांगायला लाज वाटते हो रोज रोज तरी तुला किती सांगावयाचे पण श्याम मी पुण्यास गेल्यावर नाही हो कोणाला सांगणार येथे तू आहेस म्हणून सांगतो रे जरा दादांच्या शब्दांनी मी आत विरघळून गेलो होतो परंतु अहंकार होता अहंकार वितळला नव्हता बर्फाच्या राशी सूर्याच्या किरणांनी वितळतात त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या स्पर्शाने वितळतात परंतु त्यावेळेस मी ठरविले होते दादाच्या शब्दास मी दाद दिली नाही मी काही केल्या उठलो नाही आई नाही आई जेवत होती व दादाचे शब्द तिच्या काणी पडत होते ती हात धुवून आली मी जागचा हल्लो नव्हतो हे तिने पाहिले ती दादा जवळ आली व म्हणाली गजू मी देते हो तुझ्या पायावर पाय त्याला कशाला सांगतोस त्याला कशाला त्रास देतोस तो कोण आहे तुझा भाऊ सक्के दायित्व पक्के असे म्हणत आई खरंच दादाच्या पायावर त्याच्या तळव्यांवर पाय देऊ लागली तिकडे उष्टी खरकटी तशीच पडली होती खटाळभर भांडी घासायची होती परंतु हे सारे आईने पडू दिले स्वयंपाक घराचे दार कुत्रे आत येऊ नये म्हणून लोटून घेऊन ती दादाच्या सेवेसाठी आली माझी प्रेम मूर्ती त्यागमूर्ती कष्टमूर्ती आई मोठ्या मनाची आई एक शब्दही मला ती बोलली नाही माझ्यावर रागवली नाही शेवटी मीच शरमलो माझा अहंकार पार वितळला मी आईजवळ गेलो व म्हटले आई तू जा मी देतो पाय आई हो ना दूर आई म्हणाली द्यायचे असतील तर नीट हळूहळू दे धसमुसळ्यासारखे नको देऊ त्याला झोप लागेपर्यंत दे, लागे दे। मग खेळायला जा श्याम तुझाच ना भाऊ असे म्हणून आई गेली उष्टांना शेण लावून ती भांडी घासावयास बाहेर गेली दादाच्या पायावर मी पाय देत होतो माझ्या पायांच्या बोटांनी त्याचे तळवे चेपित होतो शेवटी त्या माझ्या निर अहंकारी दादा झोप लागली माझा राग मावळला जसा जसा सूर्य अस्तास जाऊ लागला तसा तसा माझा क्रोधही अस्तास जाऊ लागला रात्रीची जेवणी झाली आईचे उष्टे शेण वगैरे झाले अंगणात आम्ही बसलो होतो तुळशीवर लावलेली गळती अजून गळत होती उन्हाळ्यात तुळशीवर एका मडक्यात लहान भोग पाडून त्यात पाणी भरून टांगतात व त्यात येता जाता पाणी घालतात याला गळती म्हणतात त्यामुळे तुळस थंड राहते उन्हाने करपून जात नाही तुळशी जवळ पंथी लावलेली होती परंतु अंगणात दिव्याची जरुरी नव्हती सुंदर चांदणे पडले होते माझ्या दादाच्या मनासारखे निर्मळ पडले होते दादा मी पुरुषोत्तम व बाबूला अंगणात बसलो होतो दुर्वाची आजी आई सुद्धा बसल्या होत्या शेजारच्या जानकी वहिनी सुद्धा आल्या होत्या भिजत घातलेल्या वालांच्या डाळिंब्या काढायच्या होत्या आम्ही भराभर उपड्या पाटावर डाळिंग्या दोन्ही हातांनी काढित होतो मी आईला म्हंटले आई, आई तू ते अभिमन्यूचे गाणे म्हण ना मला ते फार आवडते म्हणतेस का कृष्ण व अर्जुन रात्री रणांगणात अभिमन्यू कोठे पडला आहे ते शोधावयास जातात मुखाने कृष्ण कृष्ण असा मंजूळ जप अभिमन्यू करीत असतो त्या मंजूळ आवाजावरून अभिमन्यू येतेच असेल असे त्यांना वाटले कसे छान आहे गाणे आई म्हण ना ग आई म्हणाली आज आजीत छानदार गाणी म्हणणार आहे तेच आज एक म्हणा हो तुम्ही ते चिंदीचे गाणे मीही पुष्कळ दिवसात ऐकले नाही आईने आजी सांगितले दुर्वाच्या आजीला गाणी येत असत म्हणून मागेच सांगितलेले आहे चिंदीचे गाणे मी ऐकले नव्हते काहीतरी पर्यातील पात्री कोण हकमारी अशा सारखेच ते असेल मी उतावळा होऊन ते नको चिंदीचे भिकार गाणे चांगले पितांबराचे तरी आजी म्हण मन, असे म्हटले आजी म्हणाली श्याम एकतर खरे त्या चिंदीच्या गाण्यात पितांबर पैठण आहेत आजी गाणी म्हणू लागली आजीचा आवाज गोड होता ती योग्य तेथे ते हात वगैरे हलवून गाणे म्हणे भावनामय होऊन गाणी म्हणे विषयाशी एकूप होऊन गाणी म्हणे त्या गाण्याचे आकड कडवे ध्रुवपद असे होते द्रौपदी सी बंधू शोभे नारायण हे चिंदीचे गाणे ज्याने रचले तो थोर कवी असला पाहिजे मोठे हृदय व कल्पना या गाण्यात आहेत कृष्णाचे द्रौपदीवर फार प्रेम व द्रौपदीचेही कृष्णावर अर्जुन व कृष्ण हे जसे एकरूप म्हणून अर्जुनालाही कृष्ण असे नाव आहे त्याचप्रमाणे कृष्ण व द्रौपदी यांच्यातही जणू यांच्यातही जणू प्रेम आहे असे दाखविण्यासाठी द्रौपदीसह कृष्णा नाव मिळालेले आहे त्याच प्रमाणे कृष्ण व द्रौपदी यांच्यातही जणू अभिनत्व अद्वैत आहे असे दाखविनासाठी द्रौपदीसही कृष्णा नाव मिळाले आहे या गाण्यात फार सुंदर प्रसंग कवीने कल्पिला आहे कृष्णाचे पाटला बहिणीवर सुभद्रेवर प्रेम कमी परंतु द्रौपदी ही मानलेली बहीण हिच्यावर जास्त असे का कवीला ही शंका आली व ती त्याने या गाण्यात मांडून तिचे निरसन केले आहे प्रसंग असा आहे एके दिवशी तिनी लेख एके दिवशी तिन्ही लोकी फेरी करणारी नारद ब्रह्मविना खांद्यावर टाकून भक्तीप्रमाणे म्हणत कृष्णाकडे आले नारद हे तिन्ही लोकात म्हणजे नर असुर या तिन्ही लोकात सात्विक साजस व तामस श्रेष्ठ मध्यम व कनिष्ठ अशा तिन्ही प्रकारच्या लोकांत फिरत त्यामुळे त्यांना नाना अनुभव येत नाना दृश्य पाहावयास मिळत कोणाचा महिमा वाढव कोणाचा गर्व दूर कर कोठे कोपऱ्यात सुगंध फुल सुगंधी फुल फुललेले असले तर त्याचा वास सर्वत्र कारण ते निष्पृह होते व सर्वांच्या कल्याणासाठी ते झटत असत यावेळेस पांडवांकडे कृष्ण पाहुणा आला होता नारदाला पाहताच कृष्णदेव उठले व त्यांनी त्यास क्षेमलिंगन दिले व कुशल प्रश्न केले नारद म्हणाले देवा आज तुझ्यावर दावा करण्यासाठी मी आलो आहे कृष्ण म्हणजे समदृष्टी निपक्षपाती असे मी सर्वत्र सांगतो परंतु एका एक ठिकाणी मला कोणी म्हटले नारदा पुरे तुझ्या कृष्णाची स्तुती पाठच्या बहिणीपेक्षा त्याचे त्या मानलेल्या द्रौपदीवर जास्त प्रेम कसले समान दृष्टी काय मी काय बोलणार म्हटले देवाजवळ जाऊन संशय दूर करून यावे सांग आता सारे तुझी सक्की बहीण जी सुभद्रा तिच्यावर तुझे प्रेम कमी का ते सांग कृष्ण म्हणाला नारदा मी निष्क्रिय आहे जो मला ओढील तिकडे मी जातो वारा सर्वत्र आहे परंतु घर बंद करून ठेवणारा खिडक्या लावून घेणारा मनुष्य जर असे म्हणू लागला वारा ज्यांची घरे बंद नाही त्यांच्याच घरात जातो माझ्या घरात काय येत नाही तर ते योग्य होईल का ज्यांनी दारे सताड उघडी ठेवली त्यांच्या घरात वारा शिरला त्यांच्या घरात प्रकाश शिरला जितके दार उघडाल तितका प्रकाश व हवा आत जाणार तसेच माझे द्रौपदीचा दोर बळकट असेल तिने खेचून घेतले सुभद्रेचा तुटका असेल मजबूत नसेल त्याला मी काय करणार मी स्वतः निष्क्रिय आहे परंतु तुला परीक्षा पाहावयाची आहे का हे बघ मी सांगतो तसे कर सुभद्रेकडे धावत पळत जा व तिला सांग कृष्णाचे बोट कापले आहे एक चिंदी ते बांधायला तिने दिली तर घेऊन ये तिने न दिली तर द्रौपदीकडे जा व तिच्या जवळ माग नारद सुभ्रेकडे आले सुभद्रा म्हणाली ये रे नारदा प्रथम सांग काही कुठली वार्ता सांग कैलासावर ब्रम्हलोकी पाताळात कोठे काय पाहिलेस सांग तुझे आपले बरे सारीकडे हिंडतोस तुला नारदा कंटाळा कधीच येत नसेल रोज उठला नवीन लोक नवीन देश आज नंदनवन उद्या मधुवन बैस अरे एवढी घाई काय आहे नारद म्हणाला सुभद्राताई बसायला वेळ नाही कृष्णाचे बोट कापले आहे भळभळ रक्त येत आहे बोट बांधायला एक चिंधी दे नारदा आता चिंदी कोठे शोधू हा पितांबर हा त्यांनी उत्तर दिग्विजयाच्या वेळी आणला आणि हा शालू हा कुंतीभुज राजाने भेट म्हणून पाठविला आहे नारदा घरात एक चिंदी सापडेल तर शपथ ही मौल्यवान पैठणी नारद चिंदी नाही रे असे सुभद्रा म्हणाली बरे तर मी द्रौपदी ताईकडे जातो असे म्हणून नारद निघाले द्रौपदी कृष्ण कृष्ण म्हणत फुलांचा हार गुंफित होती नारदाला पाहताच द्रौपदी उठली ये नारदा हा हार तुझ्याच गळ्यात घालते बैस या चौरंगावर हल्ली माझा कृष्ण येथे आहे म्हणून आलास नाही रे याच्या भोवती तुम्ही सारे भुंगे जमवायचे पण माझा कृष्ण सारा लुटू नको हो मला ठेव थोडा द्रौपदी थट्टा करावायला वेळ नाही बोलायलाही वेळ नाही कृष्णाचे बोट कापले आहे एक चिंदी दे आधी नारद घाबऱ्या घाबर्या म्हणाला खरे का नारदा किती सरे किती सरे कापले माझ्या कृष्णाचे बोट कापले अरे रे असे म्हणून नेसूचे पितांबरच फाडून तिने चिंदी दिली भरजरी ग पितांबर दिला फाडून द्रौपदी सबंधू शोभे नारायण माझ्या आजीने गाणे इतके भावपूर्ण म्हंटले की मी तल्लीन होऊन गेलो होतो डाळिंब्या काढावयाचे विसरून गेलो होतो गाणे झाले मला आई म्हणाली श्याम आवडले की नाही ऐकलेस की नाही नीट आईचा हेतू ओळखला मी आईला विचारले आई, विचार आई? आजीला तू हेच गाणे आज म्हणावयास का सांगितलेस ते ओळखू ओळख बरे तुका मनकवडा आहेस आईने म्हटले मी म्हणालो आज दुपारी दादाच्या पायांवर मी पाय देत नव्हतो सकाळी त्याला कांदेपाक खाऊ देत नव्हतो सुभद्रा सक्की बहीण असून कृष्णाला चिंधी देईना तसा मी सक्का भाऊ असूनही प्रेम करीत नाही मला हे तुला दाखवून द्यावयाचे होते होय ना मला लाजविण्यासाठी हे गाणे तू आजीला म्हणावयास सांगितले खरे की नाही सांग आई म्हणाली होय तुला लाजविण्यासाठी नाही तर तुला प्रेम शिकविण्यासाठी मी एकदम उठलो व दादा जवळ गेलो दादाचा हात हातात धरून मी गदगद स्वरात म्हटले दादा आजपासून मी तुला नाही म्हणणार नाही मी तुला प्रेम देईन भक्ती देईन माझ्या दुपारच्या वर्तनाबद्दल तू मला क्षमा कर दादा म्हणाला श्याम हे रे काय क्षमानी भीमा कसची मागतोस मी दुपारचे विसरूनही गेलो होतो आकाशातील ढग क्षणभर असतात तसा तुझा राग तुझा लहरी स्वभाव मला माहीत आहे आणि तुझे मन स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे हेही मला माहीत आहे आई आम्ही कधी एकमेकांस अंतर देणार नाही क्षणभर भांडलो तरी फिरून एकमेकांस मिठी मारू आई म्हणाली तुम्ही परस्पर प्रेम करा त्यातच आमचा आनंद देवाचा आनंद